देवांशचा चांगुलपणा पडणार का त्याला महागात? देवांशची जाणार का नोकरी? tujhi majhi jamli jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. आता इकडे देवांशने नोकरी सुरू केलेली आहे आणि तिथेच आता एक मोठा ट्विस्ट येऊ घातलेला आहे, ज्याने देवांशची नोकरी सुद्धा जाऊ शकते. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे देवांशला एक कामगार येतो आणि मदत मागतो. त्याला म्हणतो की साहेब, माझ्या पोराच्या शाळेची फीज भरायची आहे, जर ती भरली नाही तर त्याला शाळेतून काढून टाकतील आणि काही केलं तरी मला ते भरावं लागेल, तर तुम्ही मला ॲडव्हान्स माझे पैसे देता का? त्यावर देवांश त्याचा चांगुलपणा दाखवत त्या कामगाराची मदत करतो आणि त्याला दोन हजार रुपये देतो. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टर देवांशला भेटण्यासाठी येतो आणि त्याला म्हणतो की तुला जर या कामगारांची मदत करायची असेल ना तर ते तू तुझ्या पैशाने कर, माझे दोन हजार रुपये तू बुडवलेस आणि आता ते पैसे घेऊन ये तेव्हाच मला तुझं तोंड दाखव. तर सध्या तरी देवांशची नोकरी आता जोखमीत आहे, कारण देवांशला पैसे घेऊन नोकरी मिळणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की देवांशची ही नोकरी जाणार का, की सगळे कामगार मिळून पुन्हा एकदा देवांशची मदत करणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.